गोव्याच्या गाड्या सोडता होय? हा, बरं बरं बरं. हा, आवाज करू नको, आवाज करू नको. या. अरे जा, तो लागला का? हा, पिस्तॉल काढतोय बघायचं का आमच्या मग. अ, पत्रकारला बोलवते दोनच मिनिटं.
संतोष, लक्षात ठेव.
हा.
ठीक आहे, वाटेल ती कारवाई करतो मी.
हाताला करा, हाताला कर. हा. गाडी जाऊ देऊ नको आता.
कोणी गाडी सोडली कोणती? ए, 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 इकडे ये रे.
हा, झालं.
ए, काय झालं? काय झालं? काय झालं? नाही सोडली. काय झालं? तू कोण?
हा, हा, दे, शिव्या दे, शिव्या दे. पलीकडे हो बोलले.
बहीण शिवाय तुम्हाला
काय पलीकडे हो, पलीकडे हो. हा ना. आला. ए, उतर खाली, उतर खाली, चल. हा, धरलं. गच्च आहे.
जास्त नाट करू नको.
गच्चूर सोड भाऊच्या. गाडी सोड. गच्चूर सोड. चोरा सोड. हा, हा, चुत्या जाऊ. हा, गोव्याच्या गाड्या सोडता होय, गोव्याच्या गाड्या सोडता होय, गोव्याच्या गाड्या सोडता होय. हा, लावलाय, लावलाय. हा, ती पत्रकारला पाठव रे इकडे, पत्रकारला पाठवते. हा, गाडी पकडली आम्ही, पत्रकारला पाठवते. हा हा, इथंच राहू दे. हो होय होय. हा, पाडते गाडी, पाडे काय आहे ते बघा. पोता काढ बाहेर, पोता काढ ते. ए, खडे मारता परत. धर, काढा पोतो काढला.
फोटो काढीन आम्ही हात फाडीन.
या.
फाडायच्या या जगा फाड. हा गोव्याच्या ए ते पोत्याचा फोटो काढून घे, पोत्याचा फोटो काढून घे. हा पोत फाडलेल्या जागा मध्ये हा किरणे. हा ए तिथंच फाड की, तिथंच फाड. हा हो का सर, हो का? गोव्याच्या गाड्या, गोव्याच्या गाड्या ही सोडते येरमाळा पोलीस स्टेशन. हजारे हजारे लगाय ना बाका का लगाय खाली उतर. हा चला पोलीस स्टेशनला.
अरे पोलीस स्टेशनला नेऊ दे, पोलीस स्टेशनला नेऊ दे. संतोष, अरे
पोलीस स्टेशनला जाऊ. नाही गाडी घ्या आता. पोलीस स्टेशनला जाऊ. हा हा केलाय सर, आम्ही बी केलाय. फाडा पोता फाडते, पोता फाडते. काय तिथं नाही काही सर आहेत, ही गाड्या सोडते ती.
ही गोवा आहे, ही गोवा,
ही गोवा आहे सर बघा. आणि अजून बाहेर आहे बघतो ही हे आम्ही गाडी पकडली ना आमच्यावर हात उचलते. ही सर आहेत पोलीस स्टेशनला. हो काय मंथली मंथली हो काय गोवा आहे सर समधी. हो काय समजा आहे सर, फुल आहे. हा हो का तरी गोवा आहे. हो का ही येरमाळा पोलीस स्टेशन. हो का सर, हो का व्हिडिओ आमच्या व्हिडिओ क्लिप आमची बनवते सर. हो का सर.
अं, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार साहेब, मी संतोष राजेंद्र शिंदे, गाव तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, गाव? बरं, काय झालं प्रकार आता नेमका? आता रात्रीचे दोन वाजले, तुम्ही बोलवलंय.
प्रकरण इथं आम्ही सध्याच्याला फटाक्याचं काम करून खातात इथं तेरखेड्यामध्ये.
कुठं? बरं.
आम्हाला असं म्हणजे कधी पोलीस येतात कधी जातात. त्याच्यामध्ये हे आ- अमोल अमोल जाधव आणि हजारे साहेब
हं.
असे रस्त्यावर येता जाताना आम्हाला थांबविलं आणि उभा करून आम्हाला बोलले, असा असा एक मॅटर आहे, जी रोजचा प्रकरण आहे तेच, हे गुटखा, गोवा, हे राजनिवास, तंबाखू असे मॅटर त्यांनी बोललेले आम्हाला आणि असं विचारलं, असं असं आमचं काम आहे.
काय बोलले? काय मॅटर आहे? काय म्हणजे नेमकं? हं. म्हणजे काय? हं.
त्यांनी आम्हाला असं बोलले की पन्नास पन्नास हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार, आमचं एक काम करा.
हं.
मी साहेबांना म्हणलं, साहेब काम तरी काय नेमकं? साहेब म्हणले एक एक गाडी येईल, आयसर येईल, आयसर आलं की तुम्ही फक्त त्याला हात करून उभा करायचा, तुम्ही दुसरं काय करू नका, आम्ही जे करायचं ते करतो.
हं.
मग आम्ही आयसर अडवलं आणि हजारे साहेब आणि अमोल जाधव आले आणि ते दोघंजण आल्यापासनं ती पुन्हा त्यांना ती आयसरमधनं त्यांना दोन लाख रुपये घेतले त्यांच्यापाशी, त्या आयसरवाल्यापासनं.
कोणाकडून? कुठून कुठं चालू होतं आयुष्य कसं आलं?
हे आयसर इकडनं सोलापूरकडनं आलं होतं, औरंगाबादकडचं आलं होतं.
हं. किती वाजताची घटना आहे? तारीख किती होती?
आज तारीख
सोळा
आज सोळा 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 दोन दोन हजार चोवीस, घटना आहे साडे अकरा वाजताची, रात्रीचे अकरा वाजता.
हं. किती वा- रात्रीची का दिवसाची? बरं, हां.
मग
कुठं झाली घटना ही नेमकं काय?
ही घटना आमच्या पारधी वस्तीच्या शेजारी झाली.
बरं, कुठं?
येरमाळ्या.
येरमाळा येरमाळ्याचा एक पेट्रोल पंप आहे त्याच्या समोरासमोर. मग मग ती गाडी अडवली आम्ही, आम्हाला अडव अडवायला लावली गाडी ती, ही हजार साहेबांनी आणि अमोल जाधवनी ही गाडी अडवायला लावल्यावर मग आम्ही हात केला, गाडी उभा केली त्यांनी.
बरं, काय झालं नेमकं मग कसं? कोणी अडवली? कोणी अडवली?
मग गाडी अडवल्यापासून पोलिसाची एक गाडी आली.
कशाची गाडी होती?
ही गाडी गुटक्याची होती, ही गाडी गुटक्याची आहे म्हणून आम्हाला माहिती नव्हती, ही ही गोव्याची गाडी आहे म्हणून माहिती नव्हतं, फक्त आम्हाला सांगितलेलं होतं ही गाडी उभा करा म्हणून.
हं.
आम्ही गाडी उभा केली. मग पाठोपाठ गाडी आली पोलिसांची. मग हजारे साहेब आणि अमोल जाधव त्याच्यामधनं उतरले आणि आम्हाला म्हणले तुम्ही साईडला व्हा थोडे, तुम्ही साईडला व्हा म्हणल्यावर आम्ही थोडं साईडला गेल्याबरोबर
हं.
दुसरी दुसरी गाडी आली.
एक गाडी आल्याबरोबर दुसरे अधिकारी आले तिथं, जवळपास तीन चार गाड्या आल्या आणि तीन चार अधिकाऱ्याचेच आले, पोलिसांच्या दोन तीन गाड्या आल्या
कशाच्या, कोणत्या गाड्या आहेत? कशाच्या गाड्या आहेत?
दोन दोन
तिथं.
हं.
गाड्या, दोन.
दोन तीन गाड्या आल्यापासून मग तिथं थोडी जरा हावभाव झाली हजारे साहेबांची आणि अमोल जाधवांची, थोडी हावभाव झाल्यानंतर अधिकारी म्हणले ही गाडी कशाची आहे, कशामुळे अडवली, काय झालं, कुठं नाही तर काय नाही. मग आम्ही स्पष्ट सांगितलं, हजारे साहेबांनी आम्हाला गाडी अडवायला लावली होती, ही गाडी कशाची आम्हाला माहिती नाही. मग थोडी गाडी मागतनं फाडल्यावर त्याच्यात गुटखा गोवा होता, गोवा होता. मग हजारे साहेब काय म्हणले गाडी जाऊ द्या म्हणून. मग गाडी जाऊ द्या म्हणल्यापासून गाडी त्यांनी जाऊ दिली नाही. दुसरे अधिकारी म्हणले ही गाडी जप्त करावी लागेल, जप्त करावी लागेल. मग त्याच्यात ही ही साहेब जी मेन आहे हे मग ते म्हणले ही गाडी जाऊ द्यायची नाही, ह्यांना सोडावं लागेल. मग ह्यांनी काहीतरी लंच घेतला असेल म्हणून ती गाडी जाऊ द्या म्हणत होते. मग दुसरे अधिकारी आल्यापासून ह्यांनी काय केला, डाव आमच्यावर उलटं केला. मग ती म्हणले त्यांनी ही केलं की ह्या
काय म्हणून?
रेकॉर्डिंग केली
ह्यांनी ही लुटमार करायला ह्यांनी गाडी अडवली होती, ही करायला लागले होते, पण त्यांच्यात हात होता ह्या साहेबाचा, हे
कोणत्या?
हजारे आणि हजार
जादा जाधव साहेब, हे अमोल जाधव साहेब आणि हजारे साहेब ह्या दोघांचा हात होता.
तुम्ही काय फोनवर बोलले त्यांना, काय कसं बोलले?
आम्हाला फोन आलता साडेचार वाजता.
कोणा चालता,
मग ह्या राऊत साहेबाचा आलता फोन.
काय म्हणालता?
राऊत साहेब म्हणले की आम्हाला फोन लावला आणि आमचा एक थोरला भाऊ आहे संतोष काळे म्हणून, मग त्याच्यावर फोन आला आणि म्हणला आमचा असं असं एक प्रकरण आहे, आम्हाला बोलायचं आहे.
हम्म.
बोलायचं म्हणल्यावर त्यांनी आम्हाला एक फोन आणून दिला, आम्ही त्यांना बोललो. बोलल्याबद्दल आम्ही बोललो, आहे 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 राऊत साहेबांनी आम्हाला फोन लावला म्हणून आमच्यापाशी रेकॉर्डिंग आहे.
त्याचं रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे? काय बोललेलं काय म्हणून आहे, काय म्हणून आहे, म्हणजे काय म्हणले ते?
असं असं या, बोला, बसा, जेवायला या असं बोलले फक्त, दुसरं काय नाही.
बरं, मग पुढं काय झालं?
पुढं मग ती गाडी अडवली आणि तिथं पोलिसांना जास्त अधिकारी गोळा झाल्यामुळं ती तिथं दंगाफसाद झाली आणि ती केस आमच्यावर आता सध्याच्याला ती तीनशे पंच्याण्णव केस आमच्यावर करायला मागायत, पण आम्हाला ही केस आमच्यावर नाही झाली पाहिजे, ही केस हजारेवर झाली पाहिजे आणि आणि अमोल जाधव अमोल जाधव त्याच्यावरच झाली पाहिजे ही केस, एवढी आमची नम्र विनंती आहे.
हम्म. तुमच्याकडे काय पुरावा काय आहे? तुम्ही नेमकं ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस काय काय
पुरावा आहे आमच्यापाशी. हा ज हा ह्या हजारे साहेबांनी आमच्यावर जेव्हा उलटं हे करायला बघितलं का, आम्ही ह्याचा व्हिडिओ बनवलेला आहे साहेब, सगळा व्हिडिओ बनवला आहे, त्या गाडीचा व्हिडिओ, ह्या साहेबांचा व्हिडिओ, सगळा व्हिडिओ बनवलेला आहे आमच्यापाशी.
कोणाचा देता का मला व्हिडिओ तो? देता का मला व्हिडिओ?
त्याने बंदूक काढाय म्हणले.
हा देतो ना मग आमच्यापाशी. ती म्हणले पुन्हा भेडवायचा आमच्यावर संदर्भ, बंदुकी आणा, असे आणा, आम्ही घाबरलो साहेब. पुन्हा आम्ही आमच्या ती व्हिडिओ बनवला आणि आम्ही साईडला झालो.
हां, तुम्ही मला फोन केला होता, नेमकं काय प्रकरण आहे बरं?
मला काय जरा थोडं मला फोन आला. मग दुपारच्या वेळेस अ, राऊत साहेब सरळ सरळ रोजच्या फोन दरम्यान त्याचा फोन झाला होता मला, राऊत साहेबाचा.
कोणाचा? राऊत म्हणजे कोणते राऊत? कुठले,
राऊत इथले एक बीट अंमलदार आमचा आहे, अं, काय त्याचं गाव नाही माहिती मला.
कोणत्या गावचे?
मग आम्ही त्याला म्हणलं काय आहे, म्हणला तुला असं असं दोन पोरापाशी जाऊन मोबाईल द्यावा लागेल. मी म्हणलं ठीक आहे साहेब, म्हणलं देतो. मग आता मी मोबाईल त्यांच्यापाशी दिल्याच्यानंतर त्यांची बातचीत झाली, पुन्हा मोबाईल परत दिला.
काय बातचीत झाली, काय सांगितलं का?
त्याने पोराने मला सांगितलं की स- हजारे साहेब असं असं म्हणतात की आपल्याला एक काम करायचं आहे.
काय
मग त्या पोरांना म्हणलं बाबा हो आपण म्हणलं ह्याच्यातनं प्रवृत्त होत चाललेलो आहे.
कोणी सांगितलं प्रवृत्त व्हायला तुम्हाला? काय नेमकं
आम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं होतं आणि अं, अतुल अं, कुलकर्णी साहेबांनी.
कोणत्या एस पी साहेबांनी, काय नाव त्यांचं? बरं, काय सांगितलं?
आणि त्यांनी काय म्हणलं होतं की बाबा चोरीमारी झाली न पाहिजे आणि रस्त्यावर दंगाफसाद काय झालं न पाहिजे एवढं म्हणलं होतं. मग ह्याच्यावरचे मी दोन तीन कार्यक्रम ठेवले होते. मग एस पी साहेब असो, कलेक्टर साहेब असो, नंतर जज साहेबांना आम्ही बसून आम्ही चर्चा घेतलेली होती. मग त्यावेळेस मला साडे अकराच्या दरम्यानला मला फोन आला.
की मला ह्यांचा फोन आला पोरांचा की भया असं असं झालं आहे आणि साहेबांनी मग आम्हाला फोनवर बोलवून घेतलं आहे आणि असं असं आमच्यावरच अन्याय चालू केला आहे. मी म्हणलं तिथंच थांबा तुम्ही, मी आलो म्हणलं तिथं. मग तिथं गेल्याच्या नंतर साहेबांनी ह्यांना काय सांगितलेलं काम होतं, गाडी अडवायची आणि गाडी लुटायची. मग ह्यांच्यावरच त्यांचा डाव हजारे साहेबांनी आणि अमोल पा जाधवनी आम्हाला लगी पोरांनी सांगितलं ना, म्हणले साहेबांनी असं असं आम्हाला काम सुचवलं होतं.
कोणत्या साहेबांनी? तुम्हाला कसं काय माहिती? काय म्हणून?